हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
रोग जोडून या दिदले अनेक. भोगाचं पर्यावसान रोगामध्ये आहे, पण त्याग असेल तर जीवनामध्ये प्रभू प्रेमाचा भोग आहे. एकदा सगळ्या गोपींनी बासरीला विचारलं, हे बासरी, आम्ही एवढी साधना करून गोकुळामध्ये आलो, कारण जे आले ते ऋषीमुनी, दंडकारण्यामध्ये जे ऋषीमुनी राहत होते त्यांना कळलं प्रभू रामचंद्र आता वनवासाला चाललेत, आपल्याकडे येणार. एकानं सांगितलं, अहो त्यांच्या पायाचा स्पर्श झाला तर दगडाची स्त्री झाली, म्हणजे अहिल्याचा उद्धार. यांना असं वाटलं आपण प्रभू आले म्हणजे दगडाला पाय लावायला सांगायचं, त्याच्या स्त्रिया होतील, आपल्याला संसार करता येईल. म्हणून ज्यांना जेवढे पेलवतील तेवढे दगड डोक्यावर त्यांनी घेतले प्रत्येकाने, आणि जसे पेलवतील तसे दगड डोक्यावर घेतले. त्यांना जेवढे पेलवतील तेवढे दगड आणि जसे पेलवतील तसे दगड डोक्यावर घेऊन प्रभूच्या दर्शनाला उभे राहिले. भगवंताचं रूप पाहिलं अलौकिक, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, आणि मनात विचार आला या सौंदर्याचा आम्हाला उपभोग घेता आला तर किती बरं होईल. भगवंतानं सांगितलं या अवतारात शक्य नाही, मर्यादा पुरुषोत्तम आहे, एक पत्नीव्रत धारण केले, द्वापारांते करिष्यामी भवती नाम मनोरथम, द्वापार युगात तुमचं मनोरथ मी पूर्ण करेन. उग्रतापा नावाचे ऋषी दृढव्रती पंचदशाक्षर मंत्राचा जप करून सुनंद नामक गवळ्याच्या पोटी सुनंदा नामक गवळणीच्या रूपानं जन्माला आले. सुतपा नावाचे ऋषी द्वादशाक्षर मंत्राचा जप करून सुभद्र नामक गवळ्याच्या पोटी सुभद्रा नामक गवळणीच्या रूपानं जन्माला आले. हरिधामा नावाचे ऋषी क्लिबीजयुक्त वीस अक्षरी मंत्राचा जप करून प्रचंड नामक गवळ्याच्या पोटी रंगविनी नामक गवळणीच्या रूपानं जन्माला आले. जाबाली नावाचे ऋषी तपश्चर्या करून सारंग नामक गवळ्याच्या पोटी चित्रगंधा नामक गवळणीच्या रूपानं जन्माला आले. म्हणजे गोकुळातल्या गवळणी किती साधना करणाऱ्या लक्षात घ्या. विठ्ठल.
म्हणून त्या गोपी सांगतायत अगं, कारण गोपी शब्दाचे अर्थ खूप आहेत महाराज. गाम दृष्टीम पांती ती गोप्य, जे आपल्या दृष्टीचं विषयापासून संरक्षण करते तिला म्हटलं जातं गोपी. गोपी शब्दाचा दुसरा अर्थ आहे गोपायती इति गोपी, जी भक्ती भावनेचं रक्षण करते तिला म्हटलं जातं गोपी. गोपी शब्दाचा तिसरा अर्थ गोबीही पिबती श्रीकृष्ण रसमिती गोपी, जी इंद्रियाद्वारे श्रीकृष्ण रसाचं अमृतपान करते तिला म्हटलं जातं गोपी. विठाला. एवढी साधना करून आम्ही गोकुळात आलो, पण त्या प्रभूच्या पायाजवळ जाण्याचं भाग्य मिळत नाही, आणि तू मात्र त्याच्या ओठांचा आदर सुधारस प्राशन करतेस. असा काय त्याग तुझ्या जीवनामध्ये तू केला? गोपींनी बासरीला विचारलं. बासरीने सांगितलं पहिलं उत्तर असं की मी माझ्या भाऊबंदांपासून वेगळी झाले तेव्हा बासरी या रूपाला प्राप्त झाली, म्हणजे झाडापासून वेगळी झाली तेव्हा. दुसरं उत्तर असं आहे की मी मनानं इतकी निर्मळ आहे की माझ्या पोटात काही राहत नाही, कारण बासरी पोकळ असते. तिसरं कारण असं की मी त्यानं बोलायला लावल्याशिवाय मी कधी बोलले नाही, इतर वेळेला मौन धारण करून असते, कारण हवा फुंकल्याशिवाय तर आवाज येत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, त्याच्या ओठांजवळ जाण्याकरता सगळ्या अंगाला छिद्र पाडून घ्यावी लागली, नाहीतर काठी म्हणूनही जवळ केली नसती. विठाला.
विठाला
जिथं त्याग आहे तिथं प्रभू प्रेमाचा भोग आहे. आणि तिसरं पाहिलं, प्रेत यात्रा चाललेली. या तीन घटनेचा परिणाम सिद्धार्थच्या मनावर झाला. पत्नी यशोधरा, मुलगा राहुल यांचा त्याग केला आणि बोधी वृक्षाखाली जाऊन तपश्चर्या केली. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर सगळे भगवान गौतम बुद्ध म्हणायला लागले. विचारलेल्या प्रश्नांना ते उत्तर देत देत आपल्या गावात आले. कुणीतरी यशोधरेला सांगितलं, यशोधरा अगं तुझा नवरा आलाय, फार विद्वान झालाय, लोक भगवान म्हणतात त्याला, तू येणार भेटायला? तिनं सांगितलं नाही, कारण त्यांनी माझा त्याग केलाय, मी त्यांचा नाही. त्यांना निरोप द्या, भिक्षे करता आपल्या घराचे दरवाजे उघडे आहे. दुसऱ्या दिवशी भगवान गौतम बुद्ध भिक्षा मागण्याकरता आले. यशोधरेनं भिक्षा दिली आणि विचारलं, महाराज आपण सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तर देता? म्हणले हो. मग एक सांगा, ज्या तत्वाच्या शोधाकरता तुम्ही आमचा त्याग करून गेलात ते तत्व घरात नव्हतं काय? विचारलं नीट ऐका. ज्या तत्वाचा शोध घेण्याकरता तुम्ही आम्हाला सोडून गेलात ते तत्व घरात नव्हतं का? कारण नर नारी बाळे अवघा नारायण. त्यांनी सांगितलं, यशोधरा खरं सांगू, ते कळण्याकरता तुम्हाला घर सोडावं लागलं. तिनं सांगितलं, हा तुमचा मुलगा राहुल, मी अजून त्याचं लग्न केलं नाही, कारण तुम्ही निघून गेल्यानंतर मी सगळं सहन केलं, पण उद्या याचं लग्न केलं असतं ना हा निघून गेला असता तर याच्या बायकोनं सहन केलं नसतं. लोक म्हणतात हिमालयावर माणसं जेव्हा संसाराकडे पाठ फिरून निघून जातात तेव्हा त्यांच्या बायकांनी गाळलेले अश्रू म्हणजे हिमालयावरचं बर्फ आहे. विठाला.
मग त्या गौ-, भगवान गौतम बुद्धांनी ही चार सूत्र सांगितली. कबीरांचा विचार केला. कबीरजी हे सांगता, बाबांनो, जो पाहावं तो दुःखी आहे, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. मग राजा दुखिया, प्रजा दुखिया. त्याच्याही पुढे एकदा शिष्याने एका गुरुला विचारलं, गुरुजी खरंच या देशामध्ये सगळे दुःखी आहेत? म्हणजे हो, प्रश्नच नाही. बरं, अवतार धारण केलेला देव त्याला तर दुःख नसेल ना? गुरुजींनी सांगितलं, अरे त्याच्या एवढा दुःखी तर दुसरा कुणीच नाही. तो म्हणला, गुरुजी मी परीक्षा घेतो. बुद्धी ही नेहमी परीक्षा घेत असते आणि भक्ती ही नेहमी परीक्षा देत असते. आणि म्हणून तो भगवान प्रभू रामचंद्राकडे आला, प्रभू तुमच्यासारखा सुखी जगाच्या पाठीवर कोणी नाही. कारण भरत लक्ष्मण शत्रुघ्नासारखे भाऊ आहेत, अयोध्येसारखं राज्य आहे, खजिना भरलेला आहे. प्रभू रामचंद्र म्हणले, चुकीच्या पत्त्यावर आलास. अरे माझ्यासारखा दुःखी तर जगात कोणी नाही. मर्यादा पुरुषोत्तम असल्यामुळे एक पत्नीव्रत धारण केलं, पण ती शेवटपर्यंत पचली नाही. लग्न झालं, संसार करायचा तर वनवासात जावं लागलं. वनवासामध्ये गेलो तर रावणानं तिला पळून नेली. युद्ध करून सोडून आणली तर परटाच्या सांगण्यावरून सोडून द्यावी लागली. सांग माझ्यासारखा दुःखी कोण आहे? त्यापेक्षा भगवान कृष्ण सुखी, त्याला सोळा हजार एकशे आठ आहे. तो शिष्य कृष्णाकडे आला. कृष्णाने सांगितलं, अरे चुकीच्या पत्त्यावर आलास रे. सामान्यातला सामान्याला जरी पोरगा झाला ना तरी तो शुद्धीत नसतो. म्हणजे सोळा फुटाचा रस्ता पुरत नाही, शुद्धीत नसतो. रामायणामध्ये भाग असा आहे, विश्वामित्र राम लक्ष्मणाला घेऊन यज्ञाच्या रक्षणाला निघाले. नेमकी ताटिका आडवी आली. मग तिनं झाड उपटायचं, रामावर फेकायचं, पर्वत उचलायचा, रामावर फेकायचा, रामानं बाण सोडायचा, त्याचा नाश करायचा. बराच वेळ युद्ध चाललं. विश्वामित्र समजावून सांगतायत, राम ही राक्षसीने आता सूर्यास्त व्हायला आलाय. सूर्य बुद्धीची देवता आहे, चंद्र मनाची देवता आहे. एकदा सूर्यास्त झाला म्हणजे बुद्धीची पॉवर कमी होते, जशी मोबाईलची बॅटरी उतरते तशी, आणि मनामध्ये विकार प्रवेश करतात. म्हणून सूर्यास्तानंतर राक्षसांचं बळ वाढतं, त्यांना निशाचर असं म्हटलं जातं. हे त्रेतायुगात सांगितलं विश्वामित्रानं. परत वाक्य ऐका, राम सूर्यास्तानंतर राक्षसांचं बळ वाढतं, सूर्यास्तानंतर राक्षसांचं बळ वाढतं, सूर्यास्तानंतर विठ्ठला विठ्ठल.
म्हणून तर सोळा फुटाचा रस्ता पुरत नाही, लक्षात. आणि म्हणून आपल्या सरकारला सुद्धा याची काळजी होती, आपल्या देशात निशाचर नको म्हणून दहाच्या पुढं कार्यक्रम होऊ देत नाहीत कुठं. असं आहे. मुंबईला सुद्धा जा आठ ते दहाच, दहाच्या पुढं नाही, पोलीस येऊन बंद करतात कार्यक्रम. असं आहे, देशात निशाचर नको. रामायण असो भागवत असो, एक एक वाक्य मोलाचं आहे महाराज. भागवतामध्ये अक्रूर कृष्णाला नेण्याकरता गोकुळामध्ये आला. यशोदा मैयाला कळालं, मी संक्षिप्त बोलून जात. यशोदा रडायला लागली. नंदबाबांना सांगितलं, अहो तुम्ही जा मथुरेला, पण कान्हाला नेऊ नका, कारण एकदा जर तो मथु गोकुळातून मथुरेला गेला ना तर परत गोकुळात येणार नाही, लक्षात ठेवा. नंदबाबा म्हणतात का बरं असं का? तिनं सांगितलं, अहो तुम्हाला समजत कसं नाही, आपलं गोकुळ खेडेगाव आहे, या खेडेगावातल्या गोपी शिकलेल्या नसल्या तरी प्रेमळ आहे. मथुरा कंसाची राजधानी आहे, राजधानी म्हणजे शहर आहे, आणि शहरातल्या स्त्रिया नेहमी शिकलेल्या असतात. एकदा त्या कन्हैयाला घेऊन शहरात आल्या का परत गावाला जाऊ देत नाही. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
म्हणून म्हणलं जसं समजेल तसं समजून घ्या. आणि काही काही म्हणजे असं
आहे पण लेट आहे, थोडं लेट आहे.
एका शाळेवर इन्स्पेक्शन करता साहेब आले. साहेबांनी बाईंना विचारलं, बाई मुलांची प्रगती कशी? म्हणजे हळूहळू सुधारते. म्हणजे विचारू का प्रश्न? बाई म्हणल्या विचारा ना. मग एकाला विचारलं, सांग रे बेदुने किती? तो मान खाली घालून म्हणला सतरा. साहेब म्हणले बेदुने सतरा? काय शिकवलं बाई तुम्ही? म्हणले पहिलंच सांगितलंय हळूहळू सुधारते. मी गेल्या वर्षी याला विचारलं बेदुने किती, तेव्हा हा चौऱ्याऐंशी म्हणला. या वर्षी सतरावर आलाय. पुढच्या वर्षी विचारलं तर चार सांगन. विठाला. रामायणाचं एक एक चिंतन महाराज फार महत्वाचं आहे, मार्मिक. परवा मी अनुरणीय थोकडा याच्यावर बोलताना, अभंगावर चिंतन मांडताना, अनुपेक्षा लहान आकाशापेक्षा मोठे तुकोबाराय कचे, तेव्हा वर्णन केलं सिंहिकेचं. सुरसा लहान मोठी होत होती, त्याच्या पुढे सिंहिका आहे, राहू केतूची आई, ती समुद्रात राहायची आणि वरून जर समुद्रावरून कोणी चाललं तर त्याची सावली त्या पाण्यावर पडायची, ती सावली पकडायची, त्या माणसाची किंवा पक्ष्याची गती थांबायची, तो खाली पडायचा. खाली पडला का ही त्याला पकडायची आणि खाऊन टाकायची. हे सिंहिकेचं वर्णन. आता मला सांगा, समुद्रामध्ये प्राणी काही कमी आहेत का? पाहिजे तेवढे, पण कुणालाच तिनं त्रास दिला नाही, कारण ते तिच्या लेवलचे होते, ते तिच्या लेवलचे होते. पण तिच्यापेक्षा जर कोणी वर जायला लागला तर त्याला खाली कसं पाडायचं हे तिलाच कळत होतं. विठ्ठला.
सेविकेचं वर्णन महाराज काय, काला सुद्धा असाच, अख्खं राजकारण आहे काल्यामध्ये. हा, स्वर्गातले देव आणि हा देव म्हणजे एका पक्षातले ना, पण काला उष्ट सुद्धा मिळू दिलं नाही. म्हणजे पक्षातल्यांना काला नाही, काला पार्टीतल्यांना आहे, गोपाळ पार्टीतले. अख्खं राजकारण येते. विठाला विठाला. मुद्दा सांगत होतो की असं दुःख आहे, म्हणून तो त्यानं तो प्रभू भगवान शंकर कृष्ण सांगतायत माझ्यासारखा दुःखी कोणीच नाही. अरे मी जन्माला आलो तो मुळात तुरुंगामध्ये, तिथून मला टोकलीत घालून गोकुळामध्ये नेलं. अकरा वर्ष आईबापाची माझी भेट नाही, सांग माझ्यासारखा दुःखी कोण आहे? त्यापेक्षा भगवान शंकर सुखी. तो शंकराकडे आला. भगवान शंकर म्हणतात कुणी जरी असला तरी त्याला दहा बाय दहाची खोली तरी आहे. मी देवांचा देव महादेव, पण मला राहायला जागा नाही, मी स्मशानात राहतो. एक सुद्धा कपडा अंगावर नाही, गजचर्म व्याघ्रांबर, एक सुद्धा दागिना नाही, सगळे नाक गळ्यात अडकवलेले, आणि एक सुद्धा चांगला शिष्य नाही, भूते वेताळे नाचत. बरं, त्या भूतांचंही वर्णन रामायणाने एवढं सुंदर केलंय. कोऊ मुखहीन काही भूत अशी, कारण याला लग्न करायचं नव्हतं. प्रभू रामचंद्रांनी आग्रह केला, भगवान शंकर लग्नाला तयार झाले. पण त्याचा पोशाख पाहिल्यानंतर देवतांनी ब्रह्मदेवाला सांगितलं, ब्रह्मदेवा नवरदेवाला पाहिल्यानंतर आपल्याला कोणी जेवायला सुद्धा देणार नाही, निदान आजच्या दिवस तरी त्याला कपडे घालायला सांगा. ब्रह्मदेव म्हणले त्याला नाराज करू नका, तुम्ही वाटलं तर पुढंच निघा. आणि मग आपल्याला सोडून पुढे गेलेले पाहिल्यावर भगवान शंकरांनी सगळ्या गणा त्या गणांना सांगितलं, जा आपल्या देशात जेवढी स्मशानं आहेत त्या स्मशानातल्या सगळ्या भूतांना सांगा तुमच्या बापाचं लग्न आहे. सहकुटुंब सहपरिवारे मित्र मैत्रिणींसकट लग्नाला या, कारण भूतांना असं निमंत्रण द्यावं लागतं. हा, मित्र मैत्रिणी भूतांना असं निमंत्रण द्यावं लागतं, असा भाग आहे. आणि मग सगळे निघाले, हो कोऊ मुख येईन, काहीला तोंडच नाही, अशी भूतं होती. मला एकाने विचारलं रामायणामध्ये, म्हणले महाराज तोंड नाही म्हणजे काय? अरे ही मराठी भाषा आहे म्हटलं. समजा मी एखाद्या गावाला कीर्तनाला गेलो, तिथे एखाद्या कार्यकर्त्याला विचारलं, का रे गेल्या वर्षी मी आलो होतो, ते अमके ग्रस्त मला भेटले, त्यांनी मला घरी नेलं, त्यांच्याकडे मुक्काम केला, सकाळी एसटीत बसून दिलं, रात्री दोन वाजेपर्यंत आम्ही गप्पा मारल्या, इतका चांगला स्वभाव त्यांचा ना. पण या वर्षी मी आल्यापासून पाहतोय ते काही मंडपात दिसत नाही, काही येत नाही, भानगड काय? असं विचारल्याबरोबर ज्याला विचारलं त्यानं कपडाला हात लावला, महाराज काय सांगायचं तुम्हाला, अहो त्याला तोंड आहे का इथं यायला? म्हणजे अशी काही भूत आहेत की त्यांना समाजात यायला तोंड नाही. विठाला
हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.